नमस्कार मित्रांनो, हे बघा, हा आपला आहे बिटलचा क्रॉस बोकड आहे. हा आठ नऊ महिन्याचा बोकड आहे. हा बघा कसा आहे बघा, बिटलचा क्रॉस बोकड आहे. आपल्याला हा आपल्याला ब्रिडिंगसाठी किंवा कटिंगसाठी आपल्याला द्यायचा आहे. तर बघा असा बिटलचा क्रॉस बोकड आहे हा. आपण ते बोकड आहे बघा, हां ते बोकड हे हे पिल्लं आहे ते ह्याच्या आईला आपण ते ह्याच्या आईला आपण ते बिटलचं पा काळ जे बोकड आहे तेव्हा ते ते बोकड लावलं होतं. त्यापासून असा त्याने कलर घेतला आहे. जर बघा कोणाला जर पाहिजे असेल तर बघा हा बोकड बघा कसा बोकड आहे बघा, तुम्हाला दिसतोय का? हाईट बीट वगैरे बघा एकदम असे प्युअर बिटल. डोळे वगैरे त्यासाठी तब्येतीवर पण पडल्या, डोळे पण पाणीदार आहेत बघा, तुम्हाला दिसत का बघा, डोळे पण एकदम पाणीदार आहेत डोळे, एकदम सशक्त असं बोकड आहे. बघा जर कुणाला पाहिलं असेल तर मला कॉन्टॅक्ट करा. माझा नंबर आहे अठ्ठ्याण्णव चौतीस पाचशे साठ शंभर, राहणार कोळेगाव. हो असा बोकड आहे बघा, तुम्हाला पाठीमागून दाखवतो. हो असा बोकड आहे बघा, असा बोकड आहे बघा, दिसतोय बघा तुम्हाला कसा आहे बोकड बघा. ते आमचा ब्रिडिंगचा बोकड आहे मोठा तो बिटलचा. बघा बोकड कसा आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला लाईक कमेंट करा, शेअर करून सांगा. चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. मोबाईल नंबर परत एकदा सांगतो, अठ्ठ्याण्णव चौतीस पाचशे साठ शंभर.